आणि ते रडणं बी इथलं भारी रास ना, मन मोठी चुलती, मन चुलता आम्ही बटा ते उच्च वटाना घर बडा काका चुलताना पोरी एक जोडी बसूच बसनोत का आम्ही काय चावीत का मन चुलता सांगे, मग आमले समजाडे भाऊ असं तसं लगेच मन चुलती आवाज बस करावं नका शहाणपणा शिकाडावं पण किडा पाडेले तुम्ही पोरेले नका शिकाडावं. आणि बऱ्याच बाया माणसेच ना आवाजच निघू देते नाही तिकडल्या बाया, काय बोलाल घ्या का लगेच बस करा. हा सांगू का बाईस ना फेवरेट डायलॉग, तुम्ही गली माई फिरा 100 गरेस माई 99 गरेस माई एकच आवाज निघस काय खानधान्य म्हणतो राई राय नो दुसरी राती ना काही ती निघी जाती. हा हा को एकाच माहिती राग मास सांग टाकस बर का, शेवट शेवट असं सुद्धा सांग देत ओय आटे भेट ना वर नको भेट जो त्या तिकडण्या बाया बहिणीवर तुम्ही मस्त आहेत बहिणी, तुम्ही चांगल्या बाया आहेत, तुम्ही सांग ना मग इतकं लबाड बोलतीस बाया. हो कठीण काम आहे, इतकं अवघड काम आहे. त्याच ना असं आपला हात गाय जर कप फुटी घ्या ना बाईन जर माणूस लिहिचा का अहो कप कस काय फुटी घ्या, अरे तो असा दराल गो हात माय आपो तोंड्या तोंडी राहणार मग. आणि जर कधी नाही बोललो तर आपण ऐकी राहणार दक ना कशा मजा ना ऐकी ना बोलायला मुंड होती नाही कस का त्यांना काय करू नेमकं बोलो का नाही बोलो आपले बी सुधरत नाही. नुसता कपच फुटेले तरी बोलो तरी बी बोलू देत नाही आणि नाही बोलो ते बोलायला लावत. तो मन काका काय बोलायला जाय का मन काकू लगेच सांगा शहाणपणा कशी काढा पोराले तुम्ही काय किडा पाडेल मला चांगलं माहिती. आणि नेमका मन चुलता मरणा बुवा, आणि मन चुलता मरणा आणि मग मन चुलती रडाल बसणी मना राम राम तुम्ही दोन शब्दे चावी बोली लेतात ना मना धनी. मी आज तरी उठाड देणं उठ म्हणतो तो जवळ चाव्या बोला सारखा होता तो त्यांना उभी निघू दिना नाही, आता मरी जायला चावी बोली लेतात ना. हो पण रडणं तरुण बहिणींना नाही सांगत मी, पण म्हातारीच ना रडणं बोलतो भारी रास. हो एखादा म्हातारा जर गाण करस होय ना मन माय लगेच सांगस हावराना देवनी तुम्ही काय चिठ्ठी दपाड दिनी विनंती करणार देवनी निघ ना. आणि तो म्हातारा मरणा का मग म्हातारी रडस राम ओ my तुमना बिगर माले बट गरज सुन लागस ना मना धनी. आते वता तो काडा मागे होती तू ना ते घर सुन लाग लब्बाड रडतीस बाहेर लब्बाड एक नंबर लब्बाड जात बाईसनी तिकडण्या बाईसनी जडे तुमनं कोण राहत नाही तथान्या बाईसनी बहिणीवर. हा बेकार काम शे ते. अरे बडे बाया चांगल्या आहेत सांगते ना 80% आट केले तुमना बी आट केले त्यात. हा विठ्ठल विठ्ठल.
एक बेवडा मरणा, खानदानी बेवडा. आपली जरा गावरान भाषा आहे, टाठर भाषा आहे आपली. हा, खानदानी बेवडा म्हणजे कसा, त्याले ब्यायसनी तरुण पोरेसनी गावमा पार्ट्या कराना बंद कर दिना, वावरेसमा करायला लाग्या तरी आव म्हातारा वावरमा पोहोची जाय. त्या पोरे म्हण का रे भाऊ तुम्ही गावमा पार्ट्या करतात नाही, वावरे वावरे करायला लाग्यात. म्हणे बाबा हा वावरेसमा सुद्धा पोची यान परसादी गाव सोड म्हणे आम्ही पार्ट्या करायला. म्हणतं मग वावरेसमा पार्ट्या करेल वर बी लागस. हो म्हणे बाबा बोलता बेकार आहे म्हणे, त्याला इचारा का रे म्हातारा तुला कसं काय समजत? तो दल्ला सांगस म्हणे मी वासवरी लागस म्हणे. म्हणतो तो मांगला जन्मना कुत्रा होई मग सुंगत सुंगत जर वावरेसमा पोहोची जा पार्ट्या कराले. हं? हो. आणि तो म्हातारा मरणा भाऊ 31 डिसेंबरला पार्ट्या करणारा. आणि मग त्यांनी म्हातारी रडे मना राम हो माई मना रामना तोंडमा तुळसीना पाला तरी घाला ना मना धनी. आणि आपला खरा जीव लागी घेते. मी बटा मानचेच माई आवाज दिना तुना रामना तोंडमा कोंबडी ना पिष्टा कुपसी देना म्हणे काकू. का बर म्हणे महाराज? म्हणतो याने आयुष्यभर पारण्या कोंबड्या खाद्या त्याला तुळशीना पाला ना कितला गुण लागावशे आते. जवळ तुळशी माळ घालायला पाहिजे तो तुळशी घाली नाही आणि आता तुळशीना पाला नाही, अख्खं तुळशी वृंदावन बी यान तोंड मग खुपशी देणं तरी यांना उद्धार होणार.